नमस्ते माझ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना माझा मानाचा जय भीम. आज भीम जयंती, आज महामानवाची जयंती, आज आपल्या बापाची जयंती. आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे ताईंनो. आज सर्वप्रथम व्हिडिओ बनवण्यापूर्वी सर्व माझ्या भीमकन्या ताईंना जय भीम माझा. आणि आपण आज ज्यांच्यामुळे, ज्या संविधानामुळे आपण मान वर करून बोलू शकतो, ज्या संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले आहे आणि ज्या संविधानामुळेच महिला या इथपर्यंत पोहोचल्या आहेत, त्या माझ्या महामानवाला, त्या आपल्या सर्वांच्या बापाला, आपल्या सर्व महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई तसेच आपल्या एकजूट सेवा संघाच्या वतीने मी त्रिवार अभिवादन करते आणि नतमस्तक होते. मैत्रिणींनो, आज भीमजयंतीच्या उद्देशाने तुम्हाला मला हितगुज सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्या म्हणजे बाबासाहेबांनी जो संदेश दिला आहे, शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा, तर त्याप्रमाणेच आपल्या सर्व भीम लेकींना संघर्षच वाट्याला आलेला आहे आणि अजूनही आपण तो संघर्ष करतोय. तर ताईंनो, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघण्याच्या अगोदर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ येतात ताईंनो ते तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. ठीक आहे. तर ताईंनो, आजचा विषय गंभीरच आहे. आजच्या विषयावर मी जो मुद्दा मांडणार आहे तो मुद्दा म्हणजे आता शासनाने जी दडपशाहीचं धोरण अंगणवाडी ताईंच्या विषयी मांडलेलं आहे त्या दडपशाही विरुद्ध आज आवाज उठवण्याची गरज आहे. त्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे ताईंनो. तुम्ही बघतच आहात की आता सध्या पोषण ट्रॅकरच्या कामासाठी आपल्या सेविका मदतनीस ताईंवर खूप मोठा अन्याय केला जातोय. पोषण ट्रॅकरचं एक ना एक अपडेट नवीन दररोज येत आहे आणि त्या पोषण ट्रॅकरचं काम करताना आपल्याला खूप अशा अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पोषण ट्रॅकर निघाल्यापासून डे 1पासून ज्यावेळेस बघा, आपण ज्यावेळेस अगोदर ऑनलाईन माहिती भरत होतो, कॅश ॲप होतं, एकदम सुटसुटीत मराठीमध्ये चांगलं ॲप होतं, त्याच्यामध्ये अपडेट आपोआप होत होते. इथे दर 8 दिवसाला अपडेट येत आहे आणि प्रत्येक वेळेस नवीन माहिती येते, खूप किचकट माहिती येते. आता त्यामध्ये आता FRS जे फेस रिकॉग्नायझेशन आहे लाभार्थ्याचं, तर ते फेस फोटो कॅप्चर करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला eKYC ही प्रोसेस करायची आहे आणि त्यानंतर THR म्हणजे टेक होम रेशन भरायचा ऑप्शन आपल्याला या महिन्यापासून सर्व अंगणवाडी सेविकांना अनिवार्य करण्यात आलेले आहे ताईंनो. तर मला तुम्हाला सांगायचा उद्देश हा आहे ताईंनो की हे जे नवीन FRS आलं आहे जाचक, तर या FRSमध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे OTP मिळवणं. बरोबर, फेस कॅप्चर होतं, ठीक आहे, समजा आपण त्या लाभार्थ्याला बोलावलं, आता लाभार्थी येत नाही, कारण आपण वेळोवेळी तोच विषय मांडला आहे की THR हा अतिशय निकृष्ट आहे आणि तो THR निकृष्ट असल्यामुळं आपले पालक लोक तो THR नेण्यासाठी येत नाही किंवा त्यामुळे eKYC सुद्धा करण्यासाठी पालक लोक येत नाही ताईंनो.
हा खूप मोठा अडचणीचा मुद्दा आहे आणि ग्रामीण भागासोबतच शहरी भागातील सेविकांनाही या अडचणीला सामोरं जावं लागतंय की पालक लोक THR नेण्यासाठी येत नाहीत. तोच सेम ग्रामीण भागात सुद्धा मुद्दा आहे. आता वरून अधिकाऱ्यांचा दबाव येत आहे की नेता येत नसेल तर घरी नेऊन द्या. वेगवेगळी उत्तरं येत आहे, वेगवेगळं डावलण्याचा प्रयत्न करतात आहे, थोडासा दडपशाहीचा प्रयत्न देखील चालू आहे. परंतु ताईंनो, यासाठी मार्ग काढण्यासाठी हा THR बदलणं अतिशय गरजेचं आहे. हा टेक होम रेशन किंवा हा जो घरपोच नेण्याचा आहार आहे हो अतिशय निकृष्ट आहे. त्यामुळे आपले पालक लोक आहार नेत देखील नाहीत आणि KYCसाठी सुद्धा त्यांची तयारी नाही आहे ताईंनो. तो एक खूप मोठा मुद्दा आहे, तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे की पालक लोक eKYCसाठी तयार होत नाही किंवा त्यामध्ये आधार नंबर द्यावा लागतोय किंवा OTP द्यावा लागतोय. या कारणांसाठीही त्यांच्या संरक्षणाचा म्हणजे त्यांच्या अकाउंट सिक्युरिटीचा सुद्धा प्रश्न आहे. हल्ली सगळ्यांच्या अकाउंटला आधार नंबर जॉईन आहेत आणि आधार नंबरला आधार जॉईन असल्यामुळं आधारला OTP send केल्यानंतर पैसे विड्रॉल करण्याचा सुद्धा ऑप्शन बँकांनी ठेवलेला आहे. त्यामुळे OTPद्वारे त्यांचं अकाउंटसुद्धा इन्सिक्युअर आहे. अनेक आपल्या शहरी भागामध्ये OTP आल्यानंतर पालक लोकांनी OTP दिला आहे आणि त्यांच्या अकाउंटवरचे पैसेसुद्धा गेलेले आहेत. तर तुम्ही सर्व पालकांना माझी विनंती आहे की अंगणवाडीतून, ऑथोराइज अंगणवाडीतून OTP मागितल्याशिवाय इतर कुणालाही OTP देऊ नका, कुठल्याही कारणासाठी देऊ नका. तर FRSमध्ये सगळ्यात मोठा पॉईंट हाच आहे की आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक नसणे. आता ज्या सुशिक्षित पालकवर्ग आहे त्यांचा आधारला मोबाईल नंबर लिंक असतो, परंतु ग्रामीण भाग आहे आपला भारत देश हा 70% हा खेड्यामध्येच आहे. तर ग्रामीण भागामध्ये जे आदिवासी लोक आहेत, जे नाही कमी शिकलेले लोक आहेत, त्यांच्या आधार कार्ड हे फार पूर्वी काढलेलं आहे, त्याला मोबाईल नंबर लिंक नाही आहे. त्यामुळे आपण जो फेस कॅप्चर करतो त्यानंतर त्यांच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP जातो, ते मोबाईल नंबर बंद आहेत किंवा ते मोबाईल नंबर आता कुठेतरी बाहेरच असल्यामुळे OTP सहज मिळू शकत नाही. परिणामी FRSचं काम हे 100% पूर्ण होऊ शकत नाही ताईंनो. तर यासाठी मी तुम्हाला रात्रीच्याच लाईव्हमध्ये सांगितलं आहे की फेस कॅप्चर हे ऑप्शन थोडंसं सोपं करून सांगितलं आहे की जे लाभार्थी गावात नाहीत किंवा जे लाभार्थी उपलब्ध होऊ शकत नाही किंवा जे स्तनदा माता आहेत डिलिव्हरीसाठी बाहेर गेल्यात, गरोदर माता आहेत माहेरी गेल्यात किंवा इतरही लाभार्थी असेल, ऊसतोड कामगार असतील, वीटभट्टीवर गेले असतील तर त्या लाभार्थी आपल्याकडं परमनंट असेल, आपण त्यांना कायमचं स्थलांतरित करत नाही, त्यामुळे आपण त्यांच्या घरच्यांना आहार देतो. म्हणजे जरी लाभार्थी बाहेर असला कामानिमित्त तरी त्यांच्या घरचे आपल्याकडून THR नेतात, कारण तो लाभार्थी आपल्या गावचाच असतो. त्यामुळे त्या लाभार्थ्यांना THR देताना अनेक अडचणी येत आहे. तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे की एक व्हिडिओ कॉलची सुविधा आहे. आपला जो व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आहे ताईंनो, त्या आपल्या शाळेच्या मोबाईलवरून म्हणा किंवा अन्य आपण जो फेस कॅप्चर करणार आहे तो मोबाईल वगळता इतर दुसऱ्या पालकाच्या म्हणा, त्या मोबाईलवरून आपण त्या लाभार्थ्याच्या नंबरवर व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि व्हिडिओ कॉलद्वारे व्यवस्थित फेस समोर ठेवून डोळे उघडझाप करायला लावायचे आहे आणि त्यानंतर फेस रिकॉग्नायझेशन सक्सेसफुल होतं, फेस कॅप्चर पटकन होतं, काही प्रॉब्लेम येत नाही. मी स्वतः व्हिडिओ कॉलद्वारे फेस कॅप्चर केलेले आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना जर अंगणवाडीत येणं शक्य नसेल तर त्यांना व्हिडिओ कॉलचा ऑप्शन ठेवा आणि व्हिडिओ कॉलद्वारे FRS करून घ्या. आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही आमचं काम वाढवताय असं तसं, तसं काही नाही ताईंनो, eKYC एकदाच करायची आहे, त्यामुळे एकदा करून टाका. ज्यांना खरंचच प्रॉब्लेम आहे, ज्यांच्याकडे OTP नाही, आधार नाही किंवा काही गोष्टी असतील तर सरळ स्किप करून भरा. पुन्हा सांगते, सरळ स्किप करून भरा, काहीही होत नाही, तुमचं मानधन कट होणार नाही किंवा तुमच्यावर काहीही कारवाई होणार नाही. ज्या लाभार्थ्यांचा खरोखरच प्रॉब्लेम आहे त्यांचं सरळ स्किप करून भरा, ठीक आहे. पण ज्यांचं आधार आहे, OTP आहे, आधारला मोबाईल नंबर लिंक आहे, आधार कार्ड काढलेलं आहे, त्यांचं भरायला काही हरकत नाही. जरी लाभार्थी अंगणवाडीत यायला तयार नसतील तरी तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे FRS करू शकता. तर ते आउटच्यासाठी पालकांची तयारी असेल, एवढं काही जास्त इश्यू करण्याची गोष्ट नाही आहे. हे बघा, आता खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची की FRS हे आपल्याला केंद्र शासनाने आणलेलं आहे, हे राज्य शासनाचं नाही आहे. आता योजनाच आपली केंद्र पुरस्कृत आहे, अंगणवाडी योजना केंद्र पुरस्कृत आहे, त्यामुळे हे जे सगळे अपडेट्स आहेत ते केंद्राकडूनच येतात. आणि आता जो नवीन अपडेट आला आहे तो नक्कीच नवीन डोकेदुखीसारखा आहे मैत्रिणींनो. पण कुठेतरी लाभार्थ्यांचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी ते गरजेचं आहे म्हणून त्यांनी ते दिलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात काम करताना अनंत अडचणींना सामोरं जावं लागतं. जे हे काम करतं त्यांना माहिती आहे की किती अडचणी येतात ताईंनो. आणि सेविका मदतनीस ह्या फील्ड लेवलला काम करतात, बॉटम लेवलला काम करतात, त्यांना माहीत आहे की या कामासाठी किती अडचणी आहेत. आत्ता मैत्रिणींनो बघा, दुपारचे 2 वाजलेत, आज आंबेडकर जयंती आहे आणि आपल्याला सार्वजनिक सुट्टी आहे.
तरीसुद्धा सकाळी 8 वाजल्यापासून माझं FRSचं काम चालू आहे. आणि मी खूप मला इतका मनस्ताप झाला ताईंनो या काम करताना, म्हणजे तुम्हाला देखील झालाच असेल आणि तुम्हाला देखील कसा होत असेल याची जाणीव मला आहे. आणि त्या तळमळीनेच मी हा व्हिडिओ बनवला आहे की FRS ही खूप मोठी डोकेदुखी आहे. ही जरी आपण नाकारली तरी ती कधीतरी टांगती तलवार आपल्या डोक्यावर आहेच. म्हणून FRS eKYC शक्य होईल तेवढी करून टाका, ज्यांची होत नाही त्यांची सरळ स्किप करा. ठीक आहे. तर काय म्हणतात ना, पगार कमी आणि भरपूर कामं करून घेतली जातात आपल्याकडून कमी मानधनामध्ये. आता सकाळी अंगणवाडी उघडायला उशीर झाला तर भीती वाटते की कोणाची व्हिजिट होईल का, आपल्याला अंगणवाडी उघडायला उशीर झाला, किंवा व्हिजिट जरी झाली तर अंगणवाडी बंद असली तर फोटो टाकला जातो ग्रुपवर, अंगणवाडी बंद आहे वगैरे वगैरे किंवा काय गोष्टी. पण मला सांगा ताईंनो, जरी सकाळी अंगणवाडी उघडायला उशीर होत असेल तर दुपारी मात्र आपण अंगणवाडी सुटल्यानंतर आता 11 सव्वा अकराचा टाईम आहे, आज 2 वाजले तरी मी अंगणवाडीत आहे. म्हणजे आपण सकाळी जरी उशिरा आलो तरी दुपारून आपले 1 2 3 तास हे असेच जास्तीच्या कामासाठी जातात आहे. या तासांमध्ये अंगणवाडीचं काम होऊ शकत नाही. उर्वरित वेळेत आपण घरीसुद्धा लिखाणाचं काम करत असतो किंवा रात्री अपरात्री दुपारनंतर संध्याकाळी रात्री अपरात्री सुपरवायझर म्हणा, आपले अधिकारी म्हणा, यांचे मेसेज येत असतात, वेगवेगळी माहिती घेण्याचं काम ते करत असतात. आपला आभा ID असेल किंवा इतर अंगणवाडीविषयी माहिती असेल, लाभार्थ्याविषयी माहिती असेल, ती आपल्याला व्हॉट्सअपला वेळी अवेळी द्यावीच लागते ताईंनो. म्हणजे असं म्हणता येणार नाही की अंगणवाडीचं काम हे निश्चितच तेवढ्या तासात आहे, अजिबात होऊ शकत नाही. निश्चित 5 तास नाही, निश्चित 7 तास नाही, निश्चित 8 तास नाही. मी तर सांगेन अंगणवाडी सेविकांचं काम हे 24 तास चालू आहे ताईंनो, आणि मानधन मात्र तुटपुंज आहे. त्यामुळे आपण कायम सेवेमध्ये कर्मचारी होऊ शकतो. आपला अजून 1 तास वाढला की आपण परमनंट जिल्हा परिषदसोबत मानधनी कर्मचारी आपण त्यांना जॉईन होतोय कायमस्वरूपी. त्यामुळे आपले मानधनातून वेतनश्रेणीमध्ये आपलं विलगीकरण होणारच आहे. आणि अंगणवाड्या ह्या लिगली जिल्हा परिषदला जोडण्याचं काम सुरू आहे. आपल्या 3 ते 6 जो पट आहे, आधार लिंक असलेले लाभार्थी ही 3 ते 6चा पट जिल्हा परिषदच्या UDISला जोडला जाणार आहे. पुन्हा एकदा सांगते की 86वी जी घटना दुरुस्ती झाली आहे त्या घटना दुरुस्ती अन्वये शिक्षणाचा आकृतीबंध बदलला आहे. पहिला 6 ते 14 वयोगट हा पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी गणला जायचा, आता प्राथमिक शिक्षणाचा वयोगट हा 3 ते 8 झाला आहे. म्हणजे आपण सुद्धा प्राथमिक शिक्षिका आहोत आणि प्राथमिक शिक्षिकेचा दर्जा आपल्या सगळ्यांना ह्या वर्षीपासून मिळणार आहे. परंतु सगळ्यांच्या मनात जी शंका आहे की ताई सेविकांना जोडलं जाणार आहे, मदतनीस ताईंची शंका आहे की मदतनीसला जोडणार का, मग भरपूर कमेंट आलेले आहे माझ्या व्हिडिओखाली की मग अंगणवाड्या तिकडे जॉईन केल्यानंतर मदतनीस ताईला काय काम असणार आहे ताईंनो.
तर तसं नाही आहे ताईंनो, मदतनीस ताईला आपले आहे तेच कामं असणार आहे. त्यांच्या जे आहार शिजवतात त्या ताईंना आहार शिजवण्यात मदत करणे आहे, आपली अंगणवाडी स्वच्छ ठेवणे आहे, अंगणवाडीची साफसफाई करणं आहे, लाभार्थी जवळपासचे बोलावून आणणं आहे, जवळपासचे लाभार्थी सोडवणं आहे, आपल्या लाभार्थ्यांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणं, त्यांची तयारी करून घेणं, गाणी गप्पा गोष्टी शिकवणं, तसेच सेविकेला ऑनलाईन कामात मदत करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो THR येतो त्या THR वाटपासोबत त्याची नोंद ठेवणं, सह्या अंगठे घेणे पालकांचे, THR वाटप करणे. भरपूर मदतनीस ताईलाही कामं आहेत. तर जिल्हा परिषदला गेल्यानंतर ही त्यांची कामे सुरूच राहणार आहेत. त्यामुळे मदतनीस ताईंनी काहीही काळजी करू नये. सेविका जोडल्या तर मदतनीस ताई देखील जोडल्या जाणार आहेत आणि सेविकांचं मानधन वाढलं तर मदतनीस ताईंचं मानधन आपोआप वाढणार आहे. त्यामुळे कुठल्याही मदतनीस ताईंनी मनात न्यूनगंड ठेवू नये, हे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि तरीही तुम्हाला जर काही शंका असतील तर 100% आपला जो व्हिडिओ आहे त्याच्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मी नक्कीच तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल ताईंनो. तर बघा, वाढलेलं जे काम आहे हे काम फक्त वाढले, परंतु आपलं मानधन अजिबात वाढत नाही. आता तसं बघायला गेलं तर 2017 नंतर 1 रुपया देखील केंद्राने मानधन वाढवलेलं नाही आहे ताईंनो. हे जे सगळे कामं वाढलेत ना ताईंना पोषण ट्रॅकरचं, तर ही पोषण ट्रॅकर ही ऑलरेडी पंतप्रधानांचीच प्रकार आहे. हे जे फीचर आलं आहे ना ते केंद्रातूनच आलं आहे. त्यामुळे त्यामध्ये आपण त्याला नाकारू तर शकत नाही, परंतु स्वीकारायला सुद्धा अडचण येत आहे. जर मला तर असं वाटतं, माझं वैयक्तिक असं मत आहे ताईंनो की आहे या मानधनामध्ये त्यांनी आपल्याला म्हणजे मानधन वाढून दिलं, कामाचा बोजा तर आहेच, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही, परंतु जर त्यांनी आपल्याला मानधन वाढवून दिलं, मानधन वाढवलं तर मला वाटतं की काम करायला आपल्याला काही अडचण येणार नाही. सध्या काय होतं आहे की 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला, सध्याची परिस्थिती अशी आहे ताईंनो की कामाचा डोंगर आहे आणि मिळकत खूप कमी आहे. त्यामुळे आपल्याला जर मानधन वाढवून दिलं, किमान आत्ताच्या घडीला तरी 20,000 रुपये सेविकांना आणि 15,000 मदतनीस ताईंना मानधन दिलं तरी मदतनीस ताई, सेविका ताई ह्या दिवसभर अंगणवाडीत थांबतील आणि मन लावून काम करतील. आता सध्या परिस्थितीच तशी आहे ताईंनो की मानधनच खूप कमी आहे, त्यामुळे मन लावून काम करायला म्हणजे मन लागतच नाही, की असं वाटतं की एवढं मन लावून काम करायचं आणि काय मिळतंय आपल्याला. त्यामुळे कुठेतरी शासनाने आपला हा विचार करणं गरजेचं आहे आणि विचार करणं कायमचं गरजेचं आहे की इतक्या दिवस आपल्या जुन्या संघटना असतील, कितीतरी दिवस झालेत रडत कडत तेच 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 चाललंय, रोज संप, रोज मोर्चा, रोज आंदोलन, यामुळे शासनही आपल्याला भीक घालत नाही आणि जुन्या संघटनाही तुम्हाला मोजत नाही. जेव्हा जेव्हा अडचण असते तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी कोणीच नसतं. आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना वाली कोणीच नाही ताईंनो, हे पण लक्षात घ्या. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओ सांगते आणि लाईव्हलाही सांगते की आपला लढा आपल्याला लढायचा आहे ताईंनो. आता नवीन युनियनमध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हा, आपला लढा लढण्यासाठी मोठ्या प्रमाणात सामील व्हा.
आणि आता आपल्या युनियनच्या वतीने आपल्याला लवकरच दिल्लीची वारी करायची आहे. प्रत्येक मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं मी की आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घ्यायची आहे. महाराष्ट्रातील तमाम सेविकांच्या प्रतिनिधित्वाने आपण जात आहोत. ज्यांना ज्यांना दिल्लीला यायचं आहे त्यांनी नावे द्या संघटनेच्या वतीने आणि आपण माननीय आपल्याला आता सध्या 20 ते 22 एप्रिलपर्यंत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घ्यायची आहे. त्यांची भेट आपल्याशी निश्चित पण झाली आहे कार्यकारिणीशी आणि त्यांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांकडूनच आपण केंद्राची मानधन वाढ झालेली नाही हे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहोत आणि तिथूनच आपण नरेंद्र मोदी साहेब जे आपले पंतप्रधान आहेत त्यांची भेट घेणार आहोत. आणि 2017 म्हणजे जवळपास 9 ते 10 वर्षामध्ये आपलं एक रुपयासुद्धा केंद्राने मानधन वाढवलेलं नाही आहे ताईंनो, हे त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहोत. आणि पहिली गोष्ट म्हणजे आज 10 वर्ष उलटून आले म्हणजे महागाई काय वाढली का? महागाई दुप्पट प्रमाणात वाढली, तिप्पट महागाई वाढली, परंतु मानधन मात्र केंद्राने वाढवलेलं नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे ताईंनो की आपल्या मानधनामध्ये 60% वाटा हा केंद्र शासनाचा आहे आणि 40% वाटा हा राज्य शासनाचा आहे. त्यामुळे आपल्याला केंद्राचं मानधन हे जास्त पाहिजे. आपल्याला आज 8,500 ते 9,000 रुपये आता केंद्राचं आपल्या अनुभवानुसार, आपल्या सेवा ज्येष्ठतेनुसार काहींना 8,000 येतं आहे, काहींना 8,500 येतं आहे, काहींना 9,000 येतं आहे. तर आता सध्या एवढं राज्याचं मानधन आहे, त्याच्या दुप्पट मानधन तर जवळपास म्हणजे 20,000च्या पुढं, म्हणजे आता सध्या 5 ते 7 हजार केंद्राने वाढ करणं अपेक्षित आहे. तर ती केंद्राकडून वाढ करून आणणे ही आपल्या संघटनेची जबाबदारी आहे आणि संघटनेला सपोर्ट करणं ही तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे ताईंनो. आता बस झाले, जुने नाटकं बंद करा, जुनी दुकाने भरणं बंद करा, जुनी दुकानदारी सगळी बंद करा. खूप झालं आता 30-40 वर्ष त्यांची घरं भरलेली आहेत, आता मात्र थांबवा सगळं. आता नवीन युनियनला सपोर्ट करा आणि काहीतरी नवीन होईल या आशेने पुन्हा प्रयत्न करा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 30 एप्रिलला, आता ह्या 30 एप्रिल 2025ला मोठ्या प्रमाणावर आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई रिटायर होत आहेत. तर यांच्या रिटायरमेंटनंतर यांच्या चरितार्थाची सोय काय, यांनी काय खायचं, की या सगळ्या ताईंनी अनाथाश्रमात जाऊन राहायचं. बघा, आपल्या बऱ्याच ताई या विधवा परित्यक्ता एकट्या जीवन रडत कडत जगतात. काहींना मुलं आहेत तरी बघत नाहीत आणि काहींना मुलंच नाहीत तर त्यांना कोण बघणार, त्यांना अनाथाश्रमाशिवाय पर्यायच नाही. त्यामुळे या सरकारला जाग आणण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना साकडं घालण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ताई चला की आमची काहीतरी सोय करा. या भगिनी तुमच्या प्रत्येक वेळेला उभ्या आहेत, प्रत्येक योजनेचा यशस्वीपणे अवलंब करत आहेत आणि या भगिनींना वाऱ्यावर सोडू नका, यांना त्यांचा हक्क द्या, त्यांना न्याय द्या.
या ताईंना पेन्शन सुरू करा. या ताईंनी आता 30 एप्रिल नंतर कसं जगायचं असा ठिय्या त्यांच्या दारातच आपण मांडू ताईंनो. तसेच तुम्हाला सांगत आहे की उन्हाळी सुट्टीचाही महत्त्वाचा प्रश्न आहे, तोही मार्गी लावण्यासाठी आपण त्यांना साकडे घालणार आहोत. उन्हाळी सुट्टीच्याही तजबीज आपण करूयात, परंतु एवढ्या वर्षी जरी ते शक्य झालं नाही तर पुढच्या वर्षीपासून जिल्हा परिषदला जॉईनच होणार आहे. त्यामुळे उन्हाळी सुट्टीचा आपला मार्ग तसंच मोकळा होणार आहे ताईंनो. त्यामुळे सेविका आणि मदतनीस ताई यांना एक सोबतच उन्हाळी सुट्टी मिळेल यात काही शंका नाही. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ होता आपल्या प्रश्नाविषयी, अडचणींविषयी, FRS विषयी. तुम्हाला काही शंका असेल अजून तर विचारू शकता. आणि या अंगणवाडी सेविकाच्या आपल्या युनियनला नवीन सर्व ताईंनी सपोर्ट करा आणि मग ह्या आंदोलनात सहभागी व्हा. आपण आपल्याची जी लढाई लढतोय त्यासाठी सगळ्या ताईंनी सपोर्ट करा. आणि मुख्य सेविकेसाठी जो मी सेपरेट नवीन व्हिडिओ बनवला आहे तो मुख्य सेविकेचा व्हिडिओ बघून घ्या आणि त्यानुसार सर्व मुख्य सेविका पात्र होणाऱ्या ताई एकत्र या आणि आपण याचिका दाखल करू कोर्टमध्ये आणि त्यानुसार आपण पुढील कारवाई करू आणि प्रत्येक ताईला पेपर देता आले पाहिजे याची तजवीज आपण करू. तर चला तर ताईंनो, आजचा व्हिडिओ इतकाच. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा सर्व महाराष्ट्रात आणि आपल्या युनियनला जॉईन व्हा. धन्यवाद ताईंनो. जय शिवराय, जय भीम.